सर नमस्कार, याच गावातले ना?
हा.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आम्हाला आढळराव.
का बरं?
आमच्या पक्षात आलेत आणि आढळराव हा सर्वसामान्य जनतेपर्यंत जाणारा माणूस आहे. त्याच्यामुळं आम्ही अं, नामदार वळसे पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आढळरावचं काम करून आमच्या गावच्या वतीने आम्ही त्यांना लीड देणार, आढळराव पाटलांना.
बर, आता लोक तर म्हणतात की कोल्हेंनी बैलगाडा चालू केला, बायपास केले, शेतकऱ्यांचा आवाज उठवला.
हा.
काय वाटतं तुम्हाला, कोणी केलं बैलगाडा चालू?
बैलगाड्याच्या बाबतीत दोघांचं बी योगदान आहे. आढळराव पाटलांनी पहिला पाठपुरावा केला, त्याच्यानंतर कोल्हे साहेबांनी लक्ष घातलं, त्याच्यामुळे ते श्रेय दोघांना जाणार.
बायपासचं काय सांगा?
बायपासचं दोघांना श्रेय जाणार.
तर कोल्हेंचं काय असं तुम्ही म्हणताय की आता आढळरावांना निवडून द्यायचं, कोल्हेंची कामं नाहीत का?
नाही, कोल्ह्यांची कामं आहेत, पण शेवटी पहिले चार साडेचार वर्ष कोल्हे साहेब कुठं लोकांमध्ये कधी आलेच नाही ना. आता माझे नातेवाईक येते, माझ्या वडिलांच्या मावस भावाचा भाचा आहे कोल्हे साहेब, तरी आम्ही आढळरावांचं काम करणार.
बर, ठीक आहे. आता हे म्हणतात आढळरावांचं काम करणार, काय तुम्हाला वाटतं?
नाही, आता ज्या याची कामं राहिल्यात ना, याची बायपासची कामं राहिल्यात का, जो खासदार का आश्वासन देईन का आम्हाला, त्यालाच आम्ही हे करणार.
कोल्हे तर म्हणतात बायपास सगळे पूर्ण झाले.
पूर्ण नाही, आमच्या इकडे अजून सर्व्हिस रोडची कामं बरीचशी अपूर्ण आहेत कळंब बायपासची.
कळंबची?
हो, कळंब बायपासचं बरंचसं काम अपूर्ण आहे अजून.
मग कोल्हेंनी पाच वर्षात केलं काय?
केलं नाही, अजून चालू आहे काम त्यांचं, पण ते करणार आहेत. आश्वासन जो देईल ना आम्हाला त्याला आम्ही हे करणार.
अच्छा, आता आढळरावांनी आश्वासन दिलं मग?
तसं काय नाही, जो करीन तो.
बर, ठीक आहे.
हां.
दादा, काय तुमचं नाव आहे?
माझं नाव प्रशांत कानडे.
काय कोल्हे की आढळराव?
अ, विकासाला मतदान.
विकासाला?
जो जो नेता विकास करीन त्याला मतदान. हा.
मग आता यांनी विकास केला कोल्हेंनी असं ते म्हणताय, एकोणीस हजार कोटी आणले.
केले ना, दोघांनी पण कामं केल्यात. अमोल कोल्हेंनी काम केले आणि आढळरावांनी पण काम केले, पण त्याच्यापेक्षा आढळराव आढळरावांपेक्षा सध्या अमोल कोल्हेंची कामं पाच वर्षात चांगली आहेत. हां हां हां
अमोल कोल्हेंची कामं चांगली आहेत. बर, मग आता पसंत तुमची अमोल कोल्हेंनाच राहील?
शंभर टक्के.
त्याच गप्पा ऐकायच्या का तुम्हाला?
नमस्कार, काय गप्पा चालल्यात?
नमस्कार.
कोण निवडून येणार काय? इलेक्शन जवळ आले, सांगा कोल्हे की आढळराव?
त्यांना विचारा त्यांना. नाही नाही, आम्ही कोल्हे बुवा, आम्हाला माहित नाही बाकी.
का बरं कोल्हे?
मग
आम्ही मांजरवाडीमध्ये आलो होतो, मग गेलो होतो तिकडे पण बरेचसे लोक म्हणतात कोल्हेच निवडून येतील, कारण काय?
हा. कारण काय तर तुम्ही जर राव राव पक्ष बदलायला लागला, लोकांनी करू तुमच्या मागं उंदरासारख्या उड्या आणायच्या. हा?
बर, मग आढळरावांनी पक्ष बदलाय नव्हतं लागत.
बरोबर आहे ना, चार चार ठिकाणी तुम्ही जाता, तुमच्या मागे कार्यकर्त्यांनी गोची करून घ्यायची.
बर, कार्यकर्त्यांनी गुच्ची करून घ्यायची का असं यांचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं बाबा, नाव काय तुमचं?
भालेराव.
काय वाटतं?
काय नाही, कोल्हे येणार.
कसं काय येणार येणार?
कसं काय येणार म्हणजे काम आहे त्याचे व- वरिष्ठ पातळीवर.
आढळरावांची ताकद नाही का?
आढळरावांनी फक्त ईशी आणि गाड बांधलं.
बर.
काय केलंय विकासाचं गाव पंधरा वर्षात काय आहे?
केंद्राचं कंचं काम नीट केलं त्यांचं?
केंद्राचं त्यांचं काम.
केंद्राचं कंचे काय काम केले का त्यांनी पंधरा वर्षात?
कोल्हेंनी काय केलं सांगा चला.
कोल्ह्यांनी काय आता वरच्या संसदेमधून मंजूर करून बैलगाडा त्यांनी मंजूर केला.
बर.
आणि शिवाय हायवेची कामं त्यांनी वरच्या लेवलून मंजूर करून आणल्यात आणि झालं ते पण काम. हे आमचा बायपास
आढळराव म्हणतात का चाळीस लाख रुपये खर्च करून मी सुप्रीम कोर्टामध्ये लढलो.
काही नाही केलं त्यांनी. तुझं खोटं बोलतोय तू.
विमानतळ घालावं रोज.
हे बैल बैल याच्यातून काढला, हा कोण याच्यातून काढला, पाळीव प्राण्यामधून, याच्या प्राण्यातून बाजूला काढलं त्यांनी, म्हणून बैलगाडा शर्यत चालू झाली.
आढळराव म्हणतात का हा जो हायवे झाला तो मी केला होता
कवा केला?
दोन हजार तेराला.
कंच्याचा? हा, काही केलं नाही, काही केलं नाही.
काय नाही, काय नाही केलं त्यांनी, काही केलं नाही त्यांनी, काय केलं नाही. आम्ही सांगतो काय केलं नाही.
बर ठीक आहे, चला. काय वाटतं आढळराव की कोल्हे?
तसं काही सांगता येत नाही, दोन्ही माणसं आपलीच आहे.
बर, तुमचीच माणसं दोघं बी.
त्यामुळं आता विकास दादांचा आहे आणि कोल्ह्यांचा आहे. कोल्ह्यांना फक्त अडीच वर्ष भेटले, त्यामुळं त्यांचं थोडंसं अडीच वर्षामध्ये तशी त्यांनी भरपूर कामं केली. आमच्या परत कोल्हेच.
कोल्हे निवडून येणार. तुम्हाला काय वाटतं सर?
कोल्हेच.
कोल्हे निवडून येणार. चला, इकडं काही लोक आहेत. आता कोल्हे की आढळराव? अनेक लोक म्हणतात की कोल्हे निवडून येतील, काही आढळराव निवडून येतील म्हणतात. काय वाटतं तुम्हाला?
आता कोल्हे साहेब आम्हाला तर साडेचार वर्ष कुठं दिसलेच नाहीत, कारण ज्या भूमिकेमधून ते निवडून आले, संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज यांच्या भूमिकेतून ते निवडून आले, त्या पद्धतीने त्यांनी नंतर काम केलं नाही, जनतेला वाऱ्यावरती सोडलं. तसं संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी केलं नाही. सुखदुःखात आमचे आढळराव पाटील कधी पण सुखदुःखामध्ये कोरोनामध्ये असतील कधी डॉक्टर अमोल कोल्हे दिसले नाहीत, कधीच नाही दिसले. सुखदुःखात नाही, लोकांच्या लोकांना विकासापेक्षा लोकांच्या पाठीवर हात ठेवणारा, लोकांचा लोकांमध्ये मिसळणारा, लोकांची सुखदुःख जाणणारा माणूस या ठिकाणी आम्हाला पाहिजे आणि तो म्हणजे आढळराव आहे. आढळराव पाटील हे आमच्यासाठी गेली पाच वर्ष म्हणजे पराभव जरी झाला तरी आढळराव पाटील थांबले नाहीत. आढळराव पाटील हे कंटिन्यू लोकांमध्ये आहेत, तर तो विषय हा महत्त्वाचा आहे.
जनतेमध्ये जाण्यापेक्षा संसदेत कामं करायची असं असं लोक म्हणतात.
संसदेत काय हो, सोपं संसदेत पोपटपंची करणं खूप सोपं आहे, पण लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि मग तो विचार विषय मांडणं हे खूप अवघड आहे. तसं आढळराव पाटलांनी गेली पंधरा वर्ष आणि त्याच्यानंतर ही पाच वर्ष म्हणजे खासदार नसताना देखील जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. कुठे समजा एखाद्याचं घर जळालं असेल, कुठं काय झालं असेल, कुठं समजा दुष्काळग्रस्त हे झालं असेल, कोल्हे कुठे होते? कोल्हे कुठंच दिसले नाही, लोकांच्या सुखदुःखात कुठंच दिसले नाही.
ते तर म्हणतात मी संसदेत काम करतोय.
संसदेत काम काय, लोक इथं सर्वसामान्य लोकांचं काय, संसदेत तुम्ही प्रश्न मांडले, नुसते संसदेत पोपटपंची भाषणं केली म्हणजे काही संस प्रश्न सुटत नाहीत लोकांचे. लोकांचे प्रश्न जागेवर जाऊन सुटतात सर्वसामान्यांचे. सर्वसामान्याला संस्थेचा विषय नसतो. संसदेत ते देशाचं राजकारण झालं, पण इथं आता आत्ता विषय काय आहे, लोकांच्या सुखदुःख दुःखामध्ये सहभागी होणारा माणूस लोकांना पाहिजे.
कोल्हे म्हणतायत की मी गरीब एका शेतकऱ्याचा मुलगा आहे.
कोल्हे शेतकऱ्याचा मुलगा आहे. कोल्हे सगळे नाटकं करतात. कोल्ह्यांनी आतापर्यंत म्हणजे सिरियल आणि याच्यातच लक्ष दिलं आहे. कोल्हेंनी सांगितलं होतं मी निवडून आल्यानंतर मी राजीनामा देणार, म्हणजे मालिका मालिका जाणार नाही.
मालिका मालिका
आणि आजही तुम्ही पाहताय सिरियल एक एक सिरियल निघती, लोकांची इकडं फार लोक देशोधडीला लागली, पण लोकांकडं काही लक्ष नाही, पण त्यांचे सिरियल वगैरे सगळं चालू आहे.
आता इथं आम्ही फिरतोय, काही लोक कोल्हे म्हणतात, काय नक्की हा प्रतिसाद कशासाठी?
आता काही लोक कसं आहे, काही नातेवाईक आहेत इथं, त्यांचा नातेसंबंध आहे, त्यामुळं काही लोक म्हणतात की कोल्हे पाहिजे, पण त्यांना विकास दिसत नाही, फिरणारा माणूस दिसत नाही, तो त्यांचा विचार असेल.
कांद्याचा प्रश्न प्रभावीपणे कोल्हेंनी मांडला, त्याकडे कसं पाहता?
अहो, कांद्याचा प्रश्न हा आजचा नाही आहे. लोक राजीव गांधी, इंदिरा गांधी होती तेव्हा सुद्धा दूध फेकून द्यायची, कांद्याला भाव नव्हते. आजचा विषय नाही हा. हा आज जरी कुणी आलं तरी हे शेतकऱ्यांचे विषय चालूच राहणार आहेत, हा कुणीच सोडू शकत नाही. फक्त एक कसं असतं माहिती का, आज लोकांना लोकांचं मतदान कशासाठी आहे, आज देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील हा विषय, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील तर मोदींच्या हातात सुरक्षित राहील, आणि मो दादांना मतदान दिलं तर ते मोदींना मतदान देणार, हा पण विषय लोकांनी समजला पाहिजे.
शेतकरी मोदींना नाव ठेवतात, आमच्या पिकांना भाव दिला जात नाही असा आरोप करतात.
काय होतं, मी तेच सांगितलं की इथून मागं देखील लोक शेतकरी, आता आम्ही स्वतः शेतकरी आहे, आम्ही दूध रस्त्यावर फेकून द्यायचं त्यावेळेस आंदोलन करायची, तोच विषय आजही आहे. कसं असतं माहिती का, शेतकऱ्यांचा आता काही लोक खाणारी आहेत, सिटीत राहणारी आहेत, त्यांचा पण विचार करावा लागतो. ज्यावेळेस भाव वाढतो त्यावेळेस ते खाणारे समजा घ्या घेणारे असतात, त्यांचाही विचार सरकारला करावा लागतो. सरकार म्हणजे दोन्ही बाजूने विचार करणारं सरकार आहे.
आता आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय, काही लोक नाराज आहेत शिवसेनेची, काय वाटतं?
काय नाही, नाराज काही नाही आहेत. लोकांना काम करणारा माणूस पाहिजे. लोक ज्यावेळेस दादांनी शिंदे शिंदे साहेबांकडं हे केलं त्यावेळेस जी दादाला मानणारी ती सगळी दादांबरोबर आली, ती कुठेच नाराज नाही आहे. दादा कुठेही गेले, दादा कुठेही गेले त्यांच्याबरोबर जनता आहे, कारण काम करणारा माणूस आहे आणि काम करणारा माणूस जनतेला पाहिजे. पक्ष बदलणारी
बैलगाड्याचा प्रश्न ठीक आहे आणि बायपास झाले, मी सोडवले असा दावा करतात कोल्हे.
अहो, कोल्हे कधी आले? कोल्ह्यांच्या अगोदर बायपासच्या सगळ्या निविदा निघालेल्या आहेत. हे फक्त त्यांनी आल्यामुळं त्यांचं आता ते चालू झालं की मी केलं मी केलं, हे लोकांना दिसतंय. कोल्हेंनी काय केलं, बैलगाड्याच्या शर्यती, बैलगाड्याच्या शर्यती दादांवर जेवढे केसेस आहेत तेवढे मला एक केस दाखवा यांच्यावरती, कोल्हेंवरती. दादांवर जेवढे केसेस आहेत तेवढे कोल्हेंवर नाही आहेत. दादांनी जेवढी आंदोलनं केली, दादांनी हायकोर्टात याचिका दाखल केली, स्वतःचे पैसे खर्च करून याचिका दाखल केली, तसं कोल्हेंनी काय केलंय? भाषणं करणं म्हणजे संसदेत जाणं म्हणजे भाषणं करणं म्हणजे विकास नाही आहे, हे लक्षात घ्या.
शरद पवारांचा काय इफेक्ट होईल काही?
नाही, आता शरद
कारण की बरीचशी लोक शरद पवारला मानणारी आहे.
आता हे बघा, प्रत्येक पक्षाचे दोन भाग झालेत, त्यामुळे शरद पवारांना किती महत्त्व राहील हे मी नाही सांगू शकत. कारण कसं होतं, आज अजित पवारांना मानणारा वर्ग पण आहे, आज यंग जनरेशन आहे. यंग जनरेशन अजित पवार हे अं, कामात अं, म्हणजे अं, आपण म्हणतो शासकीय याच्यावरती वर्चस्व असणारा माणूस आहे आणि काम करणारा माणूस आहे. त्यामुळे आता कसं आहे, प्रत्येक माणसाचं एक अं, अजित पवाराला देखील मानणारा वर्ग आहे, तो मा वर्ग देखील दादांना मतदान करणार.
ठीक आहे, मला एक सांगा सर, का पंधरा वर्ष खासदार होते आढळराव पाटील, त्यांनी अशी कोणती कामं केली असा विरोधक आरोप करतात?
आता कसं आहे माहिती का, जो विरोधात बोलतो ना त्याला कामं दिसत नाही, समोरच्याची दिसतच नाहीत. म्हणजे एवढी कामं केलीत ना की सांगू शकत नाही. आता सुद्धा ह्या पंधरा महिन्यामध्ये जवळ तेराशे कोटीची कामं दादांनी आणली, ती दिसत नाही लोकांना. प्रत्येक गावात मला सांगा कोल्ह्यांची कामं, ह्या गावात किती कामं आहेत विचारा. तुमचा मागचा ह्या वर्षीचा फंड सुद्धा मागे गेलाय तुमचा, तो सुद्धा तुम्हाला पूर्ण वापरता नाही आला. एवढं
काय होईल आता हे कळंब गाव किंवा या परिसराचा अंदाज काय वाटतो?
हे पहा, आमच्या परिसरामध्ये अमोल अमोल कोल्हेचं मतदान, अमोल कोल्हे जर आलेच नाही, दिसलेच नाही तर त्यांना मतदान होणं शक्य नाही. काही लोक बोलतील तुम्हाला, पण आढळराव पाटील हे लोकांच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक साडेचार वर्ष या विभागामध्ये फिरलेत, त्याच्यामुळे आढळराव पाटील शंभर टक्के विजयी होणार ही आम्हाला खात्री आहे.